नाही. आज उद्या परवा कधी गेवराईत येतील, त्यावेळेस नेमकं कुणाच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसताय? बदामरावच्या घरात जाऊन लक्ष्मणरावच्या पाठीत खुपसायचं आहे का लक्ष्मणराव जवळ घेऊन बदामरावच्या पाठीत खुपसायचं आहे? एवढं जरा सांगा. मी बोलत नव्हतो, कुणी काही बी करावं पण माझं बोलण्याच्या बाबतीत नाद करू नका. कुणाच्या खुपसायचं? येड्या हो म्हणली गेवराईकरांना, येड्या हो. हा, असं परळीत जर कोण येड्या हो म्हणलं ना, मग पंकजाने म्हणलं काय, मी म्हणलं काय, परळीचे लोक जोड्यानं हाणतील ना. हा, तुम्हाला काय कळतंय का नाही? म्हणजे कुणाच्या समर्थक कुणाचे होते? हा, दुपारी उठणाऱ्या आमदाराचे होते का नाही? म्हणजे ज्याचे समर्थक आणि समर्थकाचा जो नेता ते सुद्धा पंकजा पालवे मुंडेच्या नाव म्हणजे वेगळेच ना, म्हणजे इथले विद्यमान आमदार.
मी आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो, अरे तुम्ही कशा पद्धतीनं कुणाच्या पाठीत खंजीर खुपसणार आहात हे मी आज या जाहीर सभेत धोंडराईचा खुलासा करतो की तुम्ही बदामरावसाठी गेवराईची जागा शिवसेनेला घेणार आणि तिकडं बीडात कुणाला मदत करायची त्याची बीडची जागा भाजपला घेणार. मग
खंजीर कुणाच्या पाठीत आहे? अरे या भागाचा विकास
आणि या भागातल्या सामान्य माणसाची आर्थिक उन्नती व्हावी याच्यासाठी भैया साहेबांसारखं नेतृत्व जी जी तिकडं सभागृहात गेवराईच्या पलीकडे काही नाही, सभागृहात मराठवाड्याच्या पलीकडे काही नाही, सभागृहात जायकवाडीच्या पाण्याच्या पलीकडे काही नाही, सभागृहात बीड जिल्ह्याच्या 78 पाण्याच्या प्रकल्पाच्या पलीकडे काही बोलले नाही.